येवला शहरातील अमरधाम परिसरामध्ये असलेल्या महामृत्युंजय मंदिरात सोमप्रदोषला भव्य महाआरती आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. सकाळपासूनच मंदिर परिसरात भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. वातावरणात ओम नमः शिवायचा अखंड जयघोष आणि घंटानाद घुमत होता. सायंकाळी आयोजित महाआरतीला आमदार पंकज भुजबळ यांनी उपस्थित राहून महादेवाचं दर्शन घेतलं. त्यांनी शिवलिंगाचा अभिषेक करून आरती केली आहे.
नमस्कार. आज येवला येथील महामृत्युंजय मंदिरामध्ये आरतीचा मान मला मिळाला. आज जो आहे सोमवार आहे आणि सोमप्रदोषसुद्धा आहे. मी भाग्य समजतो की मला हा मान मिळाला आणि आरती करायला मिळाली. तर या निमित्ताने मी सर्व शिवभक्तांना जे आहे भगवंताकडे हीच प्रार्थना करेल की सर्वांना जे आहे चांगलं आरोग्य लाभो, सुख आणि समृद्धी लाभो, हीच आहे ईश्वरचरणी प्रार्थना. सर्वांना जे आहे या निमित्ताने शुभेच्छा. जय भोले.